Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
पंढरपूर तालुक्यातील गारडी ते मोरे वस्ती रस्त्यावरील पुलाच्या बांधकामास नामदार जयकुमार गोरे यांची मंजुरी. पाच कोटी सत्तर लाखांच्या निधीची तरतूद. माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांच्या प्रयत्नांना यश. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना आशियाई विकास बँकेमार्फत सांगोला विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील गारडी ते मोरे वस्ती या रस्त्यावरील पुलाच्या बांधकामाची तत्कालीन आमदार शहाजीबापू पाटील यांनी जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये मागणी करीत त्यांच्यासाठी वारंवार पाठपुरावा केला होता. या मागणीची दखल घेत महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी या रस्त्यावरील पुलाच्या बांधकामास पाच कोटी सत्तर लाख रुपये मंजूर केलेले आहेत, अशी माहिती माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील गारडी ते मोरेवस्ती या रस्त्यावर साखळी क्रमांक तीनशे पन्नास येथे एकशे आठ मीटर लांबीच्या पुलाचे बांधकाम करण्यासाठी माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी मागील वर्षी ग्रामविकास खात्याकडे मागणी केली होती. या मागणीची दखल घेत ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी मंजुरी दिली आहे. या कामास पाच कोटी सत्तर लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी या कामाबरोबरच इतर दोन कामांची मागणी केली होती. त्यापैकी गारडी ते मोरेवस्ती रोडवरील पुलाच्या कामास मंजुरी मिळाली आहे. सदर काम ग्रामविकास विभागाच्या अधीनस्थ असलेल्या महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्थेमार्फत मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत आशियाई विकास बँक अर्थसहाय्यित गारडी ते मोरे वस्ती पुलाचे काम मंजूर झाल्याने या भागातील नागरिकांचा गेल्या अनेक वर्षापासूनचा प्रलंबित असलेला प्रश्न मार्गी लागलेला आहे. त्यामुळे गारडी गावच्या ग्रामस्थांनी पेढे वाटून आनंद व्यक्त करत माजी आमदार शहाजीबापू पाटील यांचे आभार व्यक्त केलेले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.